हो, ये इथून, ये इथून.
तुम्ही जा. आवाज आता.
हे कसं दिलं हे?
1350.
ह्यो कलर कोणता आहे?
तो कलर आकाशी आहे, आकाशी.
आकाशी. हे घातलं आभाळ तर नाही पडणार ना अंगावर?
आभाळ नसते पडत त्याच्यावर.
हो, आकाशी कलर.
आभाळ कसं पडत?
आणि हो?
ह्यो येलो कलर आहे, पिवळा.
पिवळा. हे टिकले सोन्याचे आहेत का?
सोन्याचे नसतात ते, लावलेले असतात ते.
कापड चांगले आहे राव. हे ना का हो, चांगलं
एक नंबर, एक नंबर कापड आहे.
एक नंबर आहे कापड.
गॅरंटी चांगली?
गॅरंटी.
गॅरंटी तर नसते, गॅरंटी नसते घेता कपडे. कपड्याची गॅरंटी वॉरंटी.
आणि हे जर समजा नेला आम्ही आणि 4-5 वर्ष जर घातला आम्ही, पण फाटला गिटला तर वापस घ्यायची गॅरंटी आहे का?
5 वर्ष टिकतच नसते ते, वापस काय घेणार?
5 वर्ष टिकत नाही? मग काय मग? छान कपडे आहे तुमचे राव. कोणतं दुकानचं नाव काय आहे तुमच्या?
साई रेडीमेड.
शाही रेडीमेड.
जोरात बोला जरा.
क्वालिटी पहा ना काका याची.
चांगलं आहे.
1300 रुपये ड्रेस आहे.
1300 रुपये.
मग फक्त. देऊ का?
हा बी एक नंबर आहे, ही एक नंबर क्वालिटी.
नाही, एक नंबर नको क्वालिटी आम्हाला, दोन नंबरची द्या, पण चांगली द्या.
कसं वापरा, खराब होत नाही, काय नाही, वॉश करा, काय करा, काय होत नाही.
बरं.
एकदम ब्रँडेड कापड आहे.
ते घेऊन टाका. कागदी कलर.
हे पहा, तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब जर केलं आणि मला फॉलोअर जर तुम्ही जर झाला, तर आहे तर का तुम्ही?
फॉलोअर करू, फॉलोअर केलं.
म्हणजे तुम्ही माझे फॉलोअर आहेत म्हणायचे नाही का?
हा.
वा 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 वा, शाबास, शाबास, शाबास. चांगलं आहे मग.
ओळखीचे आहे महाराज तुम्ही आमचे.
हा, ओळखीचे म्हणतात ते.
घेऊन टाका, तुम्हाला पद्धतशीर लावून देऊ ड्रेस.
म्हणजे पैसे नाही का तुम्हाला द्यायचे, असंच घेऊन टाकायचं का?
कसं घेऊन जा, काय अडचण नाही, तुमच्यासाठी काय लगे एवढं.
शाही
साई रेडीमेड लोणार, हिरडो चौक.
शाही रेडीमेड लोणार, हिरडो चौक.
बुलढाणा.
शाही रेडीमेड लोणार, हिरडो चौकचं दुकान हे मस्त आहे. आणि ते फॉलोवर असल्यामुळं त्यांनी आपला हा ड्रेस तसाच दिला आहे, पण आपण त्यांना थोडेफार पैसे देणार आहोत, फोनपे पैसे करणार आहोत.
सर्व प्रकारचे.
हा, सर्व प्रकारचे कपडे इथे भेटतात. तुम्हाला जर घ्यायचे असले तुमच्या मुलीला तर या साई रेडीमेडमध्ये या. हिडो चौक लोणारला दुकान आहे, मस्त दुकान आहे.
पद्धतशीर रेट लागेल, सगळं व्यवस्थित लागेल, काही अडचण नाही.
आणि विशेष म्हणजे हे आपले फॉलोवर आहेत, सबस्क्राईब आपले युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आहेत, आपले मित्र आहेत.
मेन्स वेअर, चिल्ड्रन्स वेअर.
सगळं आहे.
साडी.
चिल्ड्रन वेअर फक्त 80-90 वर्षाचे म्हातारीचे कपडे भेटत नाहीत.
नाही, धोतर टोपी हे नाही भेटत.
हां. तर धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तुम्ही भेटलात, आम्हाला आनंद झाले.